सिलिंडर लिकेज झाल्यामुळे तीन घरांना आग लागल्याची घटना सोमवारी सकाळी शिवसेना वसाहतमधील राजूबाबा चौक परिसरात घडली. यामध्ये तीनही घरामधील साहित्य, महत्त्वाची कागदपत्रे जळून भस्मसात झाली असून तीन कुटुंबांचा संसार उघड्यावर आला आहे. दरम्यान आग विझवण्यासाठी स्थानिक रहिवाशांनी पुढाकार घेतल्यामुळे आग नियंत्रणात आली.
माझं नाव नंदा राजेंद्र म्हात्रे आहे. मी हातमजुरी करतो आणि मी कामावर गेल्यानंतर सगळ्यांना मला फोन लावले की तुझ्या घराला आग लागली, आग लागली. तर मी कामावरून परत येईपर्यंत पूर्ण खाक झाला, काहीच नाही राहिला. जे बी सामान होता साध्य सगळं पूर्ण राख झालेलं आहे. कालचा श्राद्ध होता माझ्या घरचा बुवाचा, पूर्ण किराणा भरून ठेवलेला होता. सगळं नुकसान झालं की अंगावरचे फक्त हेच कपड्यावर आहे मी, ना गादी ना बिस्तरा ना काही ना काही ना, खायला नाही ना पियाला नाही, काहीच नाही राहिलं. आता चार खुर्च्या होते, एक कपाट होता, एक भांड्याची रॅक होती, मिक्सर होता. तर घरामध्ये काय नाही राहत रे बेटा, सगळंच राहते ना. आता हे डोळ्यासमोर आहे सगळं. दोन कूलर होते, कागदपत्र, आधार card, election card, ration card, काहीच नाही राहिलं. सगळं खाक झालं. फक्त मी आहे जिवंत बस. आता सरकारनं जे काय आहे ते भरून द्यावा. माझ्या घरचं बुवाही नाही आहे की चला बाप्पा, एक नाही तर पोरगी आहे लग्नाची.
जुने शहरातील शिवसेना वसाहतमधील राजूबाबा चौक परिसरातील रहिवासी नंदा म्हात्रे सोमवारी नेहमीप्रमाणे घरातील काम आपटून सकाळी कामानिमित्त घराबाहेर पडल्या होत्या. अचानक त्यांच्या घरातून धूर निघत असल्याची बाब शेजाऱ्यांच्या निदर्शनास आली. परंतु काही वेळातच घराला आग लागल्याने शेजाऱ्यांनी आग विझवण्यासाठी धावाधाव सुरू केली. यावेळी घरातील सिलेंडरने पेट घेतल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. त्याची झळ शेजारच्या महादेव शांताराम खेळकर यांच्या दोन घरांना लागून त्यांच्याही घरातील साहित्य जळाले. नंदा म्हात्रे यांच्या घरातील संपूर्ण साहित्याचा कोळसा झाला, तर महादेव खेळकर यांच्या घरातील रोख रकमेसह पत्नीचे मंगळसूत्र व इतर साहित्य जळाले. स्थानिक रहिवाशांनी आग आटोक्यात आणण्यासाठी पुढाकार घेतल्यामुळे मोठा अनर्थ टळला. परिसरातील रस्ते अरुंद असल्यामुळे अग्निशामक दलाला आतमध्ये जाण्यास अडचण निर्माण झाली. अनेक युवकांनी जीव धोक्यात घालून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. या घटनेत तीनही कुटुंब उघड्यावर आले असून त्यांनी शासनाकडे मदतीची मागणी केली आहे.
महादेव शांताराम खेळकर. दोन फ्रीजं जळले, दिवाण जळलं, टीव्ही जळली, कपाट जळलं, पूर्ण कपडे वगैरे जळले घरातले. 40,000ची पोत पण जळली बायकोची. हजार रुपये आता हे घरकुलसाठी काढले होते, ते पण जळले, कानातले जळले. ते कानातले सापडले फक्त, पोत नाही सापडली.
नुकसान झालं.
जिजाबाई शांताराम खेळकर. पैसे 70-80 हजार होते माले साडीमध्ये बांधले, ते जळले, भांडे कुंडे जळले आणि साड्या फाड्या सबून जायला म्हटलं. नाही काय माहीत, ते बाजूच्या घरात लागेल होते ते, त्या बाजूच्या घराच्या ना सारे तिन्ही घराला आग लागली. हा. आता मागणी आमच्या भरपाई करून द्या ना बस, दुसरं काही नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.